नवीन वर्षाच्या सुरुवातीला हृदयद्रावक घटना घडलेली आहे. चिराग शेळके यांनी नारायणगाव येथील इंग्रजी माध्यमाच्या शाळेत 3 वर्ष गणित विषयाच्या अध्यापनाचे काम केले होते. तर पल्लवी या पुणे येथील एका नावाजलेल्या महाविद्यालयात प्राध्यापिका होत्या. चिराग व पल्लवी यांचा एक वर्षापूर्वी विवाह झाला होता. ते वारुळवाडी येथील अभंग वस्तीत राहत होते. चिराग, त्याची आई व पत्नी असे त्रिकोणी कुटुंब होते. बुधवारी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास चिराग व पल्लवी हे दुचाकीवरून वारुळवाडी व ठाकरवाडी रस्त्यावरील डिंबे डावा कालव्यावरील पुलावर आले होते. त्यांनी दुचाकी पुलावर उभी केली. यावेळी दोघांमध्ये शाब्दिक चकमक झाली. त्यानंतर दोघांनीही कालव्यात उडी मारल्याचे स्थानिक ग्रामस्थांनी पाहिले. मात्र कालव्यात पाण्याचा प्रवाह असल्याने काही क्षणात ते दिसेनासे झाले. शिक्षक दाम्पत्याने कालव्यात उडी मारल्याची माहिती वारुळवाडीचे सरपंच राजेंद्र मेहर यांनी पोलीस पाटील सुशांत भुजबळ व नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक व इतर जणांना दिली. बुधवारी रात्री शोधण्यात त्यांना यश आले, मात्र अंधार पडल्याने पल्लवी यांचा शोध घेता आला नाही. त्यानंतर कालव्याचे पाणी कमी करण्यात आले. सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास पल्लवी यांचा मृतदेह कालव्यातून बाहेर काढण्यात आला. दुपारी दोघांच्या मृतदेहाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दीप्ती कळबळकर यांच्या उपस्थितीत येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झाला असल्याची माहिती पोलिसांनी दिली. सायंकाळी 4 वाजता त्यांच्या पार्थिवावर वैकुंठ स्मशानभूमीत शोककुळ वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. हे सर्व घडलेलं आहे कौटुंबिक ताणतणाव व भांडणातूनच.